शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी सदभाव कंपनी निवडले व त्यांचे लाईनमॅन सर्वे झाले, अशा शेतकऱ्यांना आता मटेरियल वितरणास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्याच्या कमेंट होतात की सदभाव सोलरचं जे 5 HP structure आहे याच्याबद्दल मला माहिती सांगा म्हणून. तर आज आपण सदभाव कंपनीचं स्ट्रक्चरचे काम झालेलं आहे, बसवलेलं आहे pump शेतामध्ये शेतकऱ्यांना नवीनच बसवलेलं आहे, इन्स्टॉलेशन चालू आहे. स्टार्टर तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्याचे कमेंट असते की बाबा AC DC starter आहे का, याचबरोबर मोबाईलवरती ऑफ ऑन ऑफ होतो का, प्लेटा कोणत्या कंपनीच्या, कंट्रोल कोणत्या कंपनीचा आहे, याविषयी सविस्तर माहिती द्या. तर आपण आज खास शेतकऱ्यासाठी याचा व्हिडिओ बनतो, सविस्तर अशी माहिती देतोय. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सदभाव कंपनीचं 5 HPचं स्ट्रक्चर आहे. 6 सपोर्टर दिले आहेत पॅनलला. कंट्रोलर सदभावचंच येते मित्रांनो. साईडला ऑन ऑफ करण्यासाठी इथे बटन दिलेलं आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्याचं म्हणणं असतं की ECDCचं ऑप्शन आहे का, तर खाली ECDCचं ऑप्शन दिलं नाही, परंतु कंपनीचं म्हणणं आहे की जे इथे आहे आउटपुट दिलेलं आहे, तर त्यातूनच तुम्ही ECDC करू शकता. आता नवीनच इन्स्टॉलेशन केलं आहे शेतकऱ्यांनी, तर नक्कीच आपण थोड्या दिवसांनी ECचं देखील आपण व्हिडिओ टाकू, AC motor चालते का ते. मोटर देखील सदभावच कंपनीची मित्रांनो. याला प्लेट आहे ADM solar. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, ते 9 पॅनल बसवलेले आहेत. सदभाव कंपनीचीच मोटर येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. विहिरीचा हा pump आहे, 30 मीटरचा हेड आहे हा. पहा मित्रांनो, सदभाव कंपनीचाच मोटर आहे, 5 HP 30 मीटरचं इन्स्टॉलेशनचं काम चालूच आहे.
हेड आहे.
आपण तुम्हाला पाण्याचं देखील प्रेशर जाणवणार आहे. भरपूर सारे शेतकरी म्हणतात की मोबाईलवरती चालू बंद होतो का? हो शेतकरी मित्रांनो, याचं एक वेगळे ॲप येतं. सध्या ॲप आलं नाही, आल्यानंतर नक्कीच तुम्हाला ते देखील मी दाखवेल.
नाही, पिनाच वाटतं बाहेर आहे. फोटो काढायला बाहेर आहे, बाहेर आहे. असं आहे का? हम्म.
शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही जॉईंट सर्वे करत नाही तोपर्यंत तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. जॉईंट सर्वे केल्यापासून या शेतकऱ्यांना जवळपास 60 ते 70 दिवसामध्ये मटेरियल भेटलेलं आहे. तुम्ही देखील तुमचा जॉईंट सर्वे राहिला असेल तर लवकर करून घ्या, कारण की मागील त्याला योजनेअंतर्गत लवकर फास्ट मटेरियल वितरणास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाण्याचा प्रेशर पाहून घ्या. दुपारच्या आता 12:30 वाजलेले आहेत. पाण्याचा प्रेशर घ्या. मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये आपण 4 वाजता पोहोचत होतो, व्हिडिओ काढण्याचा उशीर झाला तर पाण्याचा प्रेशर कमी होता. हा 5 पाहून घ्या पाण्याचा प्रेशर.
लय पाणी आणते इकडं. पाणी नाही इकडे माहितीच नाही. कसलं कंपनी कंपनी त्यांची.
तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवासोबत शेअर करा. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.